मेझरमेंट आणि बिलिंगमधील काही बारकावे. अचूक मेझरमेंट कशी घ्यावी? कन्स्ट्रक्शनमध्ये केल्या जाणाऱ्या कामांचे नीट मेझरमेंट घेणे म्हणजे त्यांचे मोजमाप करणे अतिशय आवश्यक आहे. या मेजरमेंटच्या आधारे कॉन्ट्रॅक्टर बिल तयार करतो आणि त्यानुसार त्याला पेमेंट केले जाते. आज आपण अचूक मोजमापाची प्रक्रिया जाणून घेऊ. मेझरमेंट करताना लक्षात घेण्याच्या काही गोष्टी. मेजरमेंटच्या पद्धती. मेझरमेंट दोन प्रकारे केले जाते. आर्किटेक्ट कन्स्ट्रक्शनची कामे सुरू करण्याआधी जागेचे माप घेऊन ऑटोकॅडसारख्या सॉफ्टवेअरमध्ये त्याचा एक नकाशा तयार करतो. तुम्ही या नकाशाचा उपयोग करून मेझरमेंट घेऊ शकता. साहित्याचे प्रमाण आणि वर्कर्सच्या संख्येचा अंदाज तुम्हाला याच मेजरमेंटमुळे मिळेल. बहुतांश कॉन्ट्रॅक्टर केलेल्या कामाचे मोजमाप इंच टेपने करतात. काम झाल्यानंतर केलेली ही मेजरमेंट कॉन्ट्रॅक्टर क्लायंटला बिलमध्ये लिहून देतो. मेजरमेंट करताना या गोष्टींची काळजी घ्या.
मेजरिंग इंची टेप तुटलेली फाटलेली असू नये. माप घेताना टेप नीट सरळ असावी, ती कुठेही वाकलेली नसावी. 5 मीटर किंवा 5 मीटरपेक्षा जास्त लांबीच्या इंची टेपचा वापर करा.
मोजमाप करताना सगळ्यात गरजेचे असते युनिट म्हणजे एकक. तुम्ही ज्या प्रकारचे काम करत आहात त्यावर हे एकक अवलंबून असते. जिथे रस्ता किंवा पाईपलाईन असे लांबीशी संबंधित काम सुरू आहे तिथे फूट किंवा मीटरचा उपयोग केला जातो. खोदकाम किंवा कॉन्क्रीटसाठी क्युबिक मीटर किंवा क्युबिक फीट आणि दगडी काम, प्लास्टर यासारख्या क्षेत्रफळ आधारित कामांसाठी चौरस मीटर किंवा चौरस फूटचा उपयोग केला जातो. युनिटमधील बदल काहीसा अशा प्रकारचा असतो.
ड्रॉइंगवर सर्व युनिट मीटर किंवा मिलीमीटरमध्ये लिहिलेली असतात, पण साईटवर काम करणाऱ्या वर्कर्सना फूट किंवा चौरस फूट समजते.
यासाठी युनिटचे रूपांतरण उपयोगी पडते. उदाहरणादाखल आपण 4 मीटरला फूटमध्ये बदलूया.
1 मीटर बरोबर 3.28 फूट. याला आपण 4ने गुणले म्हणजे 4 मीटर बरोबर 13.12 फूट. अशाच प्रकारे 1 चौरस मीटर बरोबर 10.76 चौरस फूट. 1 क्युबिक मीटर बरोबर 35.31 क्युबिक फूट. 1 मीटर बरोबर 1000 मिलीमीटर. 1 मेट्रिक टन बरोबर 1000 किलोग्राम. याचा उपयोग करून तुम्ही युनिट रूपांतरित करू शकता. कामाचे योग्य मोजमाप केल्याने बिलिंगसोबतच तुम्हाला किती काम झाले आहे याचा अंदाज घेण्यास मदत होते. यासाठी प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरने आपल्या साईटशी संबंधित मोजमापांची माहिती लक्षात ठेवणं गरजेचं आहे.